मित्रांनो, ब्रह्म मुहूर्तावर या शब्दांचा जप करा, वर्षभर घरात येईल पैसा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण जेव्हा सकाळी उठतो, सकाळी उठल्यानंतर आपण काय करतो, काय बघतो यावर आपला दिवस निर्भर करतो. हो मित्रांनो, कारण आपल्या दिवसाची सुरुवात ही चांगली व्हायला पाहिजे, आपल्या दिवसाचे सर्व कामं पूर्ण व्हायला पाहिजे आणि सुखात, समृद्धीमध्ये, शांततेत आणि सुरक्षित आपला दिवस जायला पाहिजे अशी प्रत्येकाची भावना असते. म्हणून तर सांगितलं जातं की उठल्याबरोबर देवाचं नाव घ्या, देवाचं दर्शन करा, कोणत्या तरी चांगल्या व्यक्तीच्या दर्शनाने किंवा देवाच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात करा, कारण दिवसाची सुरुवात ही खूप प्रामुख्याने महत्त्वाची असते. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही जेव्हाही सकाळी लवकर उठाल तेव्हा तुमच्या अंथरुणातच बसून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळेस तुम्हाला हे शब्द बोलायचे आहेत, अकरा वेळेस. आणि बघा काही दिवसात तुम्हाला चमत्कार दिसेल. बघा काही दिवसातच तुमचे दिवस अगदी सोन्यासारखे जायला लागतील, पैसा यायला लागेल, समृद्धी यायला लागेल, शांतता, आनंद आणि तुम्ही प्रसन्न राहाल. तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ती भरभरून राहील आणि तुम्ही जोमात सर्व कामं करशाल. तुम्हाला आळस, थकवा जाणवणार नाही, तुम्ही आजारी आहे असे तुम्हाला जाणवणार नाही. एक शक्ती, एक स्फूर्ती तुमच्या मनात, तुमच्या अंगात असेल आणि तुम्ही सर्व कामं एकदम जोमात कराल. म्हणून मित्रांनो, सकाळी उठल्यावर महिला असेल, पुरुष असेल, शिकणारे मुलं असेल, सगळ्यांनी अंथरुणातच उठल्यावर तिथेच बसून हात जोडून डोळे बंद करून अकरा वेळेस हे शब्द बोलायचे आहेत. अगदी सोपे आहेत हे शब्द, म्हणजे विष्णूचे हे शब्द, म्हणजे विष्णू देवाचे, ते म्हणजे ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. हे अकरा वेळेस तुम्हाला बोलायचं आहे. अकरा वेळेस रोज बोलायला सुरुवात करा. काही करायचं नाही, जिथे झोपलेला आहात तिथेच उठून बसा आणि मांडी वाळून बसला तरी चालेल. हात जोडा, डोळे बंद करा आणि ओम नमो नारायण, ओम नमो नारायण हे अकरा वेळेस बोला. चमत्कार होईल. दिवस सकारात्मकतेने भरलेला राहील, पैसा येईल, कामं पूर्ण होतील आणि तुम्हाला सक्सेस मिळेल. नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.